वेलची पूड तर आपण सगळेच जण घरी तयार करतो, पण बरेच जण वेलची पूड तयार करताना त्यामध्ये बरीचशी साखर मिसळतात की जेणेकरून वेलचीची पूड छान अशी बारीक व्हावी. पण आज आपण जरा सुद्धा साखर न मिसळता ही अशी छान सुगंधित वेलची पावडर घरी कशी तयार करायची हे पाहतोय. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे आपण साधारण पाऊण वाटी इतकी मी ही वेलची घेतलेली आहे आणि या वेलच्या बघा अशा छान मस्त हिरव्यागार रंगाच्या घ्यायच्या की जेणेकरून त्या ताज्या असतात. बरेच दिवसांची वेलची असेल ना की तिचा रंग थोडासा फिका झालेला असतो, पण ताजी वेलची असेल की मग तिचा रंग छान असा साधारण पिस्तेचा रंग कसा असतो ना तसा पिस्ता रंग असतो. आता ही वेलची चांगली आपल्याला मंद आचेवरती हलकेसे त्यावर टिपके येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. फार मोठी आच करायची नाही, आपल्याला हलकीशी अगदी हलकी भाजायची आहे आणि त्याच्यावर छोटे छोटे ना असे टिंब आले पाहिजेत अशी भाजायची. असं केल्याने वेलचीची वरचं साल असं ते छान कुरकुरीत होतं आणि या वेलचीची पूड सुद्धा छान मस्त अशी सुगंधित तयार होते. आता यामध्ये मी एक हे मध्यम आकाराचं जायफळ आहे ते घातलेलं आहे आणि हे जायफळ सुद्धा आहे ना थोडंसं मी असं कुटून घातलेलं आहे. आता गॅस बंद केला तरीही चालेल, पॅन बराचसा गरम आहे. यामध्ये आपल्याला हा वेल वेलची आणि जायफळ दोन्हीही फक्त असे चांगले गरम करून घ्यायचे आहेत. आता हे थोडे कोमट होईपर्यंतची आपल्याला वाट पाहायची आहे. अगदी गरम गरम कधीही मिक्सरला पावडर करायची नाही. थोडंसं कोमट झालं की मग मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं काढून घेतलेलं आहे. यामध्ये साखर किंवा काहीही न घालता बघा अगदी छान मस्त अशी वेलचीची पूड आपली तयार झाली आहे. आपण बऱ्याचदा काय करतो, वेलचीची सालं काढतो, मग ती बरीचशी वाया जातात, पण आजची ही पावडर आपण वेलची आणि जायफळाची सालीसहितच केलेली आहे. आता बघा अशी छोटीशी तुमची जी वेलचीची पावडर ठेवण्याची छोटी डबी किंवा काय बरणी असेल त्यामध्ये अगदी घट्ट झाकणाची जी असेल ना त्यामध्ये भरून ठेवायची, म्हणजे त्याचा सुगंध बरेच दिवस तसाच टिकून राहतो. बघा रंग सुद्धा मस्त असा हिरवागार राहिला आहे. जरा सुद्धा साखर न घालता ही अशी वेलचीची पूड घरच्या घरी, आता श्रावण मास चालू आहे, सणासुदीचे हे असे दिवस असताना आपल्याला बऱ्याचशा पदार्थांमध्ये वेलची जायफळ पूड लागतेच, याकरता अशी ही वेलची आणि जायफळाची पूड तुम्ही सुद्धा करून पहा. तुम्ही यापूर्वी कुठल्या पद्धतीने वेलची जायफळ पूड करत होता हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. अशा छान छान साध्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा रेसिपीसह. धन्यवाद.